त्या मातीच्या रस्त्यावरून चालत शाळेत जायचं. खांद्यावर दप्तर, मनात खेळाची ओढ आणि पाठीवर उन्हाची कोवळी थाप. शाळेच्या त्या छोट्याशा खोल्या, पाटी, खडू आणि ती लकाकणारी बारीक अक्षरं, मास्तरांचा राग आणि मित्रांच्या खोड्या. पावसात भिजवून वर्गात येणं आणि तरीही चेहऱ्यावर हसू असणं, कारण शिक्षणापेक्षा मजा जास्त होती. झाडाखाली सगळे मिळून जेवण, डब्यातून येणारी आईच्या हातची चव आणि त्या भांडताटातुटीतली खरी मैत्री. लगोरी, गोट्या, विटीदांडी, ती होती आमची क्रिकेटपेक्षा भारी दुनिया. ना कोच, ना रूल्स, फक्त मस्ती आणि हास्य. ही तीच शाळा जिथं आपल्या बालपणाच्या आठवणी कोरल्या गेल्या. झाडाखाली बसून खाल्लेलं डब्बा, लगोरी, गोट्या खेळलेले क्षण, गावातलं शाळेतलं ते पहिलं पाऊल, मित्रमंडळींचं हास्य आणि शिक्षिकेचा ओरडा, सगळं जसंच्या तसं डोळ्यांसमोर येतंय. आज पुन्हा त्या रस्त्यावर आलो. शाळा तशीच आहे, पण मी बदललो आहे. आठवणी दरवळतात, डोळ्यात हलकंसं पाणी येतं, कारण बालपण जातं, पण आठवणी उरतात.